CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मिरजेत नारी शक्ती वंदन अभियान भव्य बाईक रॅली, सौ सुमनताई खाडे सहित महिला सहभागी. मिरज शहरात नारी शक्ती वंदन अभियान भव्य बाईक रॅली आयोजित करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या ऑफिसपासून रॅलीला सुरुवात झाली. गुरुवार पेठ प्रियदर्शनी हॉटेल समोरून मिशन हॉस्पिटल मार्गे आमदार सुधीर दादा गाडगीळ जनसंपर्क कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये सौ सुमनताई खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा शोभाताई तोडकर, मिरज पूर्व मंडळ अध्यक्षा अनघा कुलकर्णी, मिरज पश्चिम मंडळ अध्यक्षा अनिता हारगे यांच्यासहित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी होते.
आज मिरज शहरामध्ये शक्तिवंदन रॅली निघाली आहे, ती बाईक रॅली निघाली आहे. तरी इथून सुरेशभाऊ खाडेंच्या ऑफिसपासून ते गाडगे साहेबांच्या ऑफिसपर्यंत ही रॅली निघाली आहे. तरी हे मोदी सरकारला आपण सपोर्ट करण्यासाठी, मोदी साहेबांनी जे महिलांसाठी कार्य केलं त्यासाठी आम्ही शक्तिवंदन रॅली काढलेली आहे.
मी शोभा तोडकर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही ते मोदीजींच्या समर्थनात, मोदीजींनी महिलांना जे काही आरक्षण किंवा ज्या काही योजनांचा लाभ दिलेला आहे तर त्यांचे समर्थन करण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी बाईक रॅली काढलेली आहे आणि या रॅलीसाठी सगळ्या महिलांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. इथून पुढे मोदीजींच्या सगळ्या कार्यात आमचा सगळ्यांचा कार्याचा वाटा असेल.